असतात, आई वडिलांचं कष्ट असतं, आई वडिलांची इच्छा असते की आपल्याला काहीतरी घडलं पाहिजे. तुम्ही परिस्थिती डोळ्यासमोर घेऊ नका, परिस्थिती फाटकी असू दे. परिस्थिती काही मुली म्हणतात, काही दादा लोक म्हणतात की माझी परिस्थिती नाजूक आहे. अरे परिस्थिती जाऊन तिकडं, तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. त्याचं कारण काय सांगतो, उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर ताईनो, मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न तुम्हाला विचारतो की पहिल्या प्रश्नामध्ये एवढी पोरं पास झालेत, आता दुसरा माझा प्रश्न आहे, दुसरा माझा प्रश्न आहे, तो प्रश्न लक्षात घ्या. किती मुलांचं आणि किती मुलींचं, किती मुलांचं, आता सरांचं वेळापत्रक आहे, तुम्ही घरामध्ये येत असता, शाळेमध्ये येत असताना वेळापत्रक सरांनी दिलेलं आहे. सोमवारी या मॅडमचा तास, सरांचा हा तास, इंग्रजी, मराठी, गणित, भूमिती, इतिहास असा तास आहे, आहे का बरोबर? ह्या तासाप्रमाणे तुम्ही दप्तर घेऊन येत आहे, बरोबर आहे? त्या पद्धतीनं वह्या घेऊन येत आहे. किती मुलांचं, किती दादांचं आणि किती ताईंचं घरामध्ये चोवीस तासाचा अभ्यास वेळापत्रक आहे. तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती गोष्टी दिलेल्या आहेत, प्रत्येक टप्प्यावरती तुमचं ठरलेलं आहे. आज पहिली आहे, दुसरी आहे, तिसरी आहे, चौथी आहे, पाचवी आहे, सहावी आहे, सातवी आहे, आठवी आहे, नववी आहे, दहावी आहे, आहे ना? प्रत्येक वर्षी तुम्ही पास होताय, तुम्हाला सगळ्या गोष्टी जीवनामध्ये मिळणार आहेत. पण त्यासाठी सरांनी वाक्य सांगितलं काय मगाशी बघा, तुमच्या इंद्रियावरती काबू पाहिजे. तुमच्या कशावरती काबू पाहिजे? तुमच्या स्वतःच्या इंद्रियावरती काबू पाहिजे. आपण एखादी गोष्ट करतोय, आपण एखादी गोष्ट वागतोय, हे योग्य आहे का चुकीचं आहे हे बघणं फार गरजेचं. फार परिस्थिती वाईट आहे, घालताय, शाक घेताय, डबा घेताय आणि घरातून ज्यावेळेला तुम्ही बाहेर पडताय त्यावेळेला किती अशी मुलं आहेत, किती दादा आहेत आणि किती ताई आहेत की आपल्या जन्म देते आई वडिलांच्या पाया पडतात. हात वर करा. प्रामाणिकपणे मी फोन करणार आहे, प्रामाणिकपणे तिथं जाग्यावरती उभं राहायचं आहे. पाय मुलगा New English School Aitwade या शाळेमध्ये जातोय, तो काय नाही काय तर बनणार आहे आणि घरातल्यांची सकट इच्छा तीच असते, तुम्ही काहीतरी बनायला पाहिजे. एखाद्या इथं ताईला, समोर बसलेल्या सगळ्या ताई आहेत आणि पाठीमागं बसलेले सगळे दादा आहेत, घरातल्या ताईंना किंवा घरातल्या इथल्या दादांना किंवा ताईंना घरातली लोकं म्हणत असतात, बघा तुम्ही, बघा तुम्ही एखाद्या मुलानं एम पी सीतनं पोस्ट काढली, एखाद्या मुलीनं एम पी सीतनं पोस्ट काढली किंवा एखादा मुलगा प्रशासनात अधिकारी झाला तरी सकट घरामध्ये हा विषय निघतो. घरामध्ये काय विषय निघतो की मुलगीला म्हणतात किंवा मुलाला म्हणतात, बघ त्या मुलगीने कसा नंबर काढलाय, तू काय होणार, तू बनणार का नाही, अशी घरामध्ये चर्चा चालू असते. म्हणून त्यासाठी आपल्याला सरांनी आता तुमच्या सांगितलं की इंद्रिय म्हणजे काय, इंद्रिय म्हणजे काय, हे तुमचं वय आहे. ह्या म-, वयामध्ये तुमच्या इंद्रियाची व-, जी वाढ चालू असते ह्याच्यामधून तुम्ही तुमच्या इंद्रियावरती काबू ठेवणं, उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर, आणि ज्यांना इंद्रियावरती काबू ठेवा येतो ना तो सर्वात मोठा माणूस असतो, सर्वात बेस्ट माणूस असतो. त्याचं कारण काय, इंद्रियावरती त्याचा काबू नाही तो माणूस व्यसनाधीन होतो, तो माणूस अत्याचाराकडे वळतो, तो माणूस विचित्र काहीतरी करतो. ह्याचं कारण काय की ह्याचं कारण एवढं आहे की ज्या ज्या माणसाने इंद्रियावरती काबू ठेवला अशी माणसं यांनी या माणसाने इतिहास घडवला. बरोबर आहे का चुकीचं आहे? या माणसाने इतिहास घडवलाय.
हा हा एक दोन तीन, एक दोन तीन.